मधल्या काळात बिजेपी वाले हळूहळू विकासाचे मुद्दे घ्यायला लागले होते: कल्याण काळे. परंतु त्यांच्या लक्षात आलं की देशात आपली सत्ताच येत नाही, काळे यांचं टीकास्त्र. हिंदुंना मुस्लिमांचा धाक दाखवायचा आणि मुस्लिमांना हिंदूचा धाक दाखवून धार्मिक वाद उभा करायचा हीच भाजपाची खेळी आहे, काळे यांची भाजपावर टीका. पंतप्रधान यांचं भाषण मंगळसूत्रापर्यंत आलं याचं दुर्दैव वाटतं. आता कितीही मुस्लिमांना हिंदूंना खोटं बोलून मत मागण्याचा प्रयत्न केला तर दोन्ही धर्माचे लोकं त्यांच्या या थापाला बळी पडणार नाही, काळे यांची जालन्यात प्रतिक्रिया. मधल्या काळात बिजेपी वाले हळूहळू विकासाचे मुद्दे घ्यायला लागले होते. परंतु त्यांच्या लक्षात आलं की देशात आपली सत्ताच येत नाही. मग आता काय करावे तर मुस्लिमांचा धाक दाखवायचा हिंदूंना आणि हिंदूंना धाक दाखवायचा मुस्लिमांचा, ही खेळी करून त्यांच्या धार्मिक वाद उभा करायचा आणि आपलं काम जमतं का बघायचं हे आता भाजप करताय, अशी टीका डॉ. कल्याण काळे यांनी भाजपावर केली आहे. पंतप्रधानांनी मंगळसूत्रावर बोलावं का? राहुल गांधी आपले मंगळसूत्र काढून त्यांना नेऊन देतील असं म्हणणं हे कितपत योग्य आहे, असा सवाल जालना लोकसभेचे उमेदवार डॉ. कल्याण काळे यांनी केलाय. आपल्या देशाचे पंतप्रधान यांचं भाषण मंगळसूत्रापर्यंत आलं याचं मला दुर्दैव वाटतं, असं काळे यांनी म्हटलंय. भारतीय जनता पक्षाला देशभरात सपाटून मार खायची वेळ आली. किमान हिंदू मुस्लिम करून आपल्याला मतं मिळतील का असं खोटं नाटक करायचं, मुस्लिमांना वेगळा धाक दाखवायचा, हिंदूंना वेगळा धाक दाखवायचा आणि आपला उल्लू सीधा करायचा हे काम त्यांनी हाती घेतलं असल्याचं काळे म्हणालेत. आता कितीही मुस्लिमांना हिंदूंना खोटं बोलून मतं मागण्याचा प्रयत्न केला तरी दोन्ही धर्माचे लोक त्यांच्या या थापाला बळी पडणार नसल्याचं काळे म्हणाले.
भीती वाटवत मत मागत आहे, यावर आपलं काय मत आहे?
काय झालंय, मधल्या काळामध्ये हळूहळू थोडासा विकासाचे मुद्दे घ्यायला लागले होते बीजेपीवाले. आता गंमत अशी झाली की त्यांच्या लक्षात आलं की आपली देशभरात सत्ताच येत नाही आता, मग आता काय करावं? मग त्यांनी असे भाषा वापरायला लागले की मुस्लिमांचा धाक दाखवायचा हिंदूला आणि मुस्लिमांना धाक दाखवायचा त्यांच्या स्वतःला, की याच्यामुळे तरी किमान आपल्याला मतं मिळतील, आणि मग असा धार्मिक वाद उभा करायचा आणि आपलं काम जमवायचं का ते बघायचं आहे. परवा तर पंतप्रधान म्हणले आमच्या सगळ्यात सर्वश्रेष्ठ आमच्या समाजात धर्मात काय असेल तर आमच्या माऊलीचं मंगळसूत्र आहे. पंतप्रधानांनी मंगळसूत्रावर बोला का हो? ते म्हणले राहुल गांधी आले तर म्हणले पंतप्रधान आपले मंगळसूत्र काढून त्यांना नेऊन देतील, हे कितपत योग्य आहे? मला तर दुर्दैव वाटतं की आपल्या देशाच्या पंतप्रधानाचं भाषण मंगळसूत्रापर्यंत यावं, त्याचा दर्जा हा पंतप्रधानासारखा असावा त्या भाषणाचा, असं माझं मत आहे. आणि आता एक लक्षात आलं भारतीय जनता पक्षाला की देशभरात सपाटून मार खायची वेळ आलेली आहे, किमान हिंदू मुस्लिम करून तरी काही आपले मतं मिळतील का, असं खोटं नाटक करायचं, मुस्लिमांना वेगळा धाक दाखवायचा, हिंदूंना वेगळा दाखवायचा आणि आपला उल्लू सीधा करायचा, हा कार्यक्रम त्यांनी हाती घेतला आहे. त्याच्यामुळं आता कितीही मुसलमानाला आणि हिंदूला खोटं बोलून मतं मागायचा प्रयत्न केला तर दोन्ही धर्माचे लोक आता त्यांच्या या थापाला बळी पडणार नाही. 100% सर्व धर्मसमभाव हा पायंडा आता परत एकदा लोकांमध्ये आपल्या देशातला रुजतोय आणि येणाऱ्या काळात या महाविकास आघाडीला लोक देशभरात कौल देतील आणि त्याचबरोबर जालन्याला देतील. धन्यवाद.